MSP चा कायदा व्हायला पाहिजे आणि तुम्ही त्याला आधार दिला पाहिजे. तसं होत नाही, फक्त त्याला मुलामा दिला जातोय.
सरकारला अडचण काय हे समजत नाही. म्हणजे तर त्यांनी आता जी राज्यसेवा होणार आहे, राजपत्रित परीक्षा होणार आहे 2024ची, त्यामध्ये या जागा ऍड केल्या पाहिजेत.
हमी भावाचा कायदा जर तुमच्या खरंच मनात आहे सरकारच्या की आम्हाला काहीतरी करायचंय, तर MSP हमी भावाचा कायदा आणि त्याला त्या कायद्याचं संरक्षण.
सामान्य नागरिक म्हणून महागाईवरती कंट्रोल करण्याबाबत हे सरकार मागच्या दोन्ही वेळेस थोडंसं कमी पडलेलं आहे.
व्यावसायिक आहे, काही व्यापारी वर्ग आहे की नाही, काही आता GST लागलेली आहे, काही GST मुळे काही लोक आमच्या तर व्यापारी वर्ग, स्ट्रीट वेंडर खूप मागं आलेले आहेत. काही वस्तू घ्या त्याच्यावर GST भरायला लागतं. GST मध्ये नाही का बदल ह्यासाठी व्हावा की GST कमी व्हायला पाहिजे. जी आता 18% ही नाही का कमीत कमी 4-5% तर व्हायला पाहिजे.
कापूस असेल, सोयाबीन असेल, ह्या महत्वाचे जे पिकं आहेत Maharashtra तले, तर ऊस असेल, MSP त्यांना FRP भाव भेटावा, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत. आणि दुधाचा जो प्रश्न आहे, सतत म्हणजे भाव वाढायला लागले की दुधाचा भाव पाडणार आणि खाद्याचे भाव दुप्पट होणार, तर त्याबद्दल शासनाने काहीतरी धोरण राबवावं हीच आमची एक विनंती आहे सर.
नरेंद्र मोदी यांचं देशामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा सरकार आल्यानंतर पहिलं अर्थसंकल्प जे आहे ते आता सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पामधून सर्वसामान्य नागरिकांना, विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना काय अपेक्षा आहे हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स Maharashtra मध्ये स्वागत करतो. आपल्यासोबत काही तरुण वर्ग आहे, काही व्यावसायिक आहेत, काही सर्वसामान्य नागरिक आहेत. उद्या पहिलं अर्थसंकल्प जे आहे ते सादर होत आहे, काय अपेक्षा आहेत या अर्थसंकल्पातून?
पहिल्यांदा मॅक्स Maharashtra चे मी आभार मानतो, कारण देशाच्या संकल्पामध्ये सर्वसामान्य माणसाचा आवाज यामध्ये ऐकला जातो, त्याकरता मॅक्स Maharashtra चे मी आभार मानतो. विशेषतः या अर्थसंकल्पामध्ये शिक्षणावरती भर दिला पाहिजे. शिक्षण आता मुलांचं जे शिक्षण आहे ह्या शिक्षणाबाबतीत जाहीर तर केलं की मुलींना शिक्षण मोफत दिलं जाईल, पण शिक्षणाची कुठल्याही प्रकारची जी मोफत किंवा ती सुविधा दिली पाहिजे ती आतापर्यंत दिली गेली नाही. त्यानंतर उच्च शिक्षणाकरता मुलांना जे बाहेरच्या देशामध्ये पाठवण्याच्या सुविधा आहेत त्या देखील मंदावल्या आहेत. मागच्या 2 वर्षामध्ये ज्याप्रमाणे मुलं गेली पाहिजे होती कोरोना नंतरच्या काळात ती देखील गेलेली नाहीत. त्यानंतर आरोग्याचे प्रश्न आहेत. येता आत्ता कोरोनानंतर माणसांच्या आरोग्याच्या प्रभाव ह्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. जे दुर्धर आजार आहेत त्याच्या सुविधा आपल्याकडे मिळत नाहीत, तर त्या देखील प्रशासनाने लक्षात घेऊन आरोग्याविषयी त्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली पाहिजे. तिसरं, गुन्हेगारी आणि हे जे गृह खाते आहे त्या खात्यामध्ये पुण्याचं आता हे बघितलं तर गृह खाते एकदम कमजोर झालेलं आहे आपलं. पुण्यात अशा कित्येक गोष्टी की त्याच्यावरती गृह खात्याचं कंट्रोल नाही.
महागाईच्या संदर्भानं काही प्रमुख मुद्दे आहेत का? महागाईचा मोठा जो त्रास आहे तो सर्वसामान्यांना भोगावा लागतो. या सगळ्या संदर्भामध्ये एक सामान्य नागरिक म्हणून काय वाटतं?
सामान्य नागरिक म्हणून महागाईवरती कंट्रोल करण्याबाबत हे सरकार मागच्या दोन्ही वेळेस थोडंसं कमी पडलेलं आहे. पण आता एकंदरीत जो काही कल मिळाला त्याच्यात असंच वाटतं की मोदी सरकार आत्ताच्या काळामध्ये महागाईवरती कंट्रोल करण्यामध्ये नक्की थोडासा प्रयत्न करते. तर त्यांनी विशेषतः म्हणजे अन्नधान्य, जे रोज लागतं ते पेट्रोल आणि गॅस ह्या काही गोष्टी जर त्यांनी हे केल्या तर ऑटोमॅटिकली संपूर्ण हे सुधारेल असं मला वाटतं.
खरं तर लोकसभेच्या या निवडणुकांमध्ये जो निकाल समोर आलेला आहे, या निकालानंतर कदाचित हे सरकार जे आहे ते महागाईच्या संदर्भामध्ये काहीतरी निर्णय घेईल अशी यांची अपेक्षा आहे. एक व्यावसायिक म्हणून काय वाटतंय की व्यवसायाच्या दृष्टिकोनातून कोणते बदल आणि कोणत्या महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत या अर्थसंकल्पामध्ये मांडण्यात येणं गरजेचं आहे?
व्यवसायाच्या दृष्टिकोनातून सांगण्याचा हेतू असाच आहे की येत्या अर्थसंकल्पामध्ये की काही व्यावसायिक आहे, काही व्यापारी वर्ग आहे की नाही काही आता GST लागलेली आहे, काही GST मुळे काही लोक आमच्या तर व्यापारी वर्ग, स्ट्रीट वेंडर खूप मागं आलेले आहेत. काही वस्तू घ्या त्याच्यावर GST भरायला लागते, तर त्याच्या सुखसुविधा असायला मिळावी अशी मला वाटतं अपेक्षा आहे माझी. आणि जे काही आता बजेट ते मांडणार आहे तर त्याच्यामध्ये ना का गोरगरिबाचा एक विचार केला पाहिजे त्यांनी की काही काही लोकांना सुविधा काय म्हणजे सगळंच लोकांना फुकट मिळावं अशी अपेक्षा नाही, पण काही काही लोकांना असं मिळलं पाहिजे की ज्यांचं खरंच त्यांच्यावर काही नाही हे होत होतं त्यांना त्याच्या सुख राशनमध्ये अन्नधान्य मिळतं, जे खरं मिळलं पाहिजे, पण माणसं त्याचा गैरफायदा घेतात, असं घेतलं नाही पाहिजे. पण जे गरजू आहेत त्यांना 100% मिळलं पाहिजे.
आपण एक व्यावसायिक आहात आणि जीएसटीच्या संदर्भातला आपण उल्लेख केला, जीएसटी मुळे खूप मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्या संदर्भामध्ये काय बदल प्रामुख्यानं या अर्थसंकल्पामध्ये व्हावेत अशी तुमची अपेक्षा आहे?
जीएसटी मध्ये नाही का बदल यासाठी व्हावा की जीएसटी कमी व्हायला पाहिजे. जी आता 18% ही नाही का कमीत कमी 4-5% तर व्हायला पाहिजे. काही गोष्टी घ्या त्याच्या जीएसटी म्हणलं आपण हातगाडीवाला आहे, आम्ही हातगाडीवर धंदा करतो, परवडत नाही. काही घ्या, पण नाही इलाज नाही, धंदा तर करायला लागतोच ना. अशी अपेक्षा ठेवतो की या बजेटमध्ये करतील काहीतरी तरतूद.
जीएसटीच्या संदर्भामध्ये एक महत्वाचा विषय जो आहे तो या काकांनी मांडलेला आहे. एक हातगाडी व्यावसायिक म्हणून जीएसटी जे आहे ते जीएसटी वर जे प्रमाण आहे ते कमी व्हावं असं त्यांची इच्छा आहे. एक तरुण म्हणून कसं पाहतोय उद्याचा अर्थसंकल्प जे आहे त्या अर्थसंकल्पामध्ये काय तरतुदी येणं अपेक्षित आहे?
नमस्कार सर, मी एक कृषीचा विद्यार्थी आहे. पुण्यात तिथे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतो. तर कृषीच्या बाबतीत सर सरकारचं धोरण बघितलं सर मागचं तर कांदा निर्यात बंदी किंवा प्रत्येक गोष्टीची निर्यात बंदी असते. म्हणजे जिथं शेतकऱ्याला कुठेतरी परवडायला लागतं तिथं शेतकरी सरकार येतं आणि निर्यात बंदी करतं. तर त्यासाठी एक व्यवस्थित धोरण सरकारने तयार केलं पाहिजे की शेतकऱ्याला देखील फायदा होईल आणि सर्वसामान्य जी जनता आहे आपल्या देशातली त्यांना देखील फायदा होईल. दुसरी गोष्ट अशी की आता आपण बघितलं की कृषीवरती आपला आकृतीबंध ज्या जागांचा आहे Maharashtra शासनाचा 258 जागा मंजूर करून देखील वित्त विभागाची मंजुरी भेटून देखील त्या जागा पाठपुरावा आमचा सतत चालू आहे, परंतु कोणी जास्त त्यावरती लक्ष देत नाही सर. तर आमची एवढी विनंती की त्या जागा लवकरात लवकर तुम्ही समावेश करावा आणि शेतकऱ्यांना त्या दृष्टीने आम्हाला प्रशासनातून जाऊन काहीतरी त्या करता येईल त्या गोष्टी. तर
एक कृषीचा विद्यार्थी म्हणून आणि एक शेतकऱ्याचा विद्यार्थी म्हणून मोठ्या शेतकऱ्यांच्या विषयांना सामोरं गेल्या काळामध्ये जावं लागलेलं आहे. शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदी असेल किंवा इतर शेतकऱ्यांचे जे प्रश्न असेल, MRPचा प्रश्न असेल, या सगळ्या विषयांना घेऊन काय प्रामुख्याचं धोरण जे आहे ते शेतकऱ्यांच्या संदर्भात राबवायला हवं असं तुला वाटतं?
सर, आपण बघितलं तर MSPचा एक मोठा मुद्दा आहे. MSP जर बघितलं तर 2-3 राज्यांना त्याचा जास्त करून फायदा होतो, तर ते पण गहू आणि तांदूळ जास्त. Maharashtra त असं कोणतं पीक नाही की MSP मध्ये त्यांनी जास्त करून त्यांना तरतूद केली. तर माझी एवढी विनंती की ऍटलिस्ट कापूस असेल, सोयाबीन असेल, या महत्वाचे जे पीक आहेत Maharashtra तले, तर ऊस असेल, MSP त्यांना FRP भाव भेटावा, शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावेत. आणि दुधाचा जो प्रश्न आहे, सतत म्हणजे भाव वाढायला लागले की दुधाचा भाव पाडणार आणि खाद्याचे भाव दुप्पट होणार, तर त्याबद्दल शासनाने काहीतरी धोरण राबवावं हीच आमची एक विनंती आहे सर.
दुधाच्या संदर्भामध्ये आणि एकंदरीत शेती व्यवसायाच्या संदर्भामध्ये महत्वाचे निर्णय जे आहेत ते अशा पद्धतीने घ्यावं असं यांनी सांगितले. काय अपेक्षा आहेत एक तरुण म्हणून, कसं पाहतो उद्याचा अर्थसंकल्प जो आहे तो पहिला अर्थसंकल्प त्या नवीन सरकारचा मानला जातोय?
नमस्कार सर, माझी एवढीच मागणी आहे की म्हणजे आता बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढते, तर बेरोजगारी हा मुद्दा म्हणजे सरकार दाखवते रिपोर्टमध्ये एक दाखवते, पण खरे रिपोर्ट नसतात, ते चुकीचे रिपोर्ट असतात. आणि प्रत्येकच म्हणजे कोणती पण डिग्री घ्या तुम्ही, आजकाल असं झालंय की म्हणजे डिग्री करून फायदाच नाही असं झालंय. म्हणजे प्रत्येकच ह्याच्यात बेरोजगारीची संख्या वाढती आणि सरकारने जास्तीत जास्त करून प्रत्येक विभागात जागा पण काढल्या पाहिजे. आणि त्यासोबतच जी पेपर फुटी वगैरे ची प्रकरणं वाढत आहे, आता झालं नीटचं झालं, प्रत्येकच म्हणजे कुठल्या पण एक्झामचं असं आहे की पेपर फुटताय, पेपर वेळेवर होत नाही. त्यासोबत आता Maharashtra शासनाने जे कृषी विभागानं मान्यता दिली होती 258 जागांसाठी, त्याला वित्त विभागाने देखील मंजुरी दिली होती, परंतु सरकारला अडचण काय हे समजत नाही. म्हणजे तर त्यांनी आता जी राज्यसेवा होणार आहे, राजपत्रित परीक्षा होणार आहे 2024ची, त्यामध्ये या जागा ऍड केल्या पाहिजेत.
म्हणजे एकंदरीतच विद्यार्थ्यांच्या विषयांना घेऊन, परीक्षेच्या विषयांना घेऊन नीटचा विषय जो आहे तो या अधिवेशनामध्ये आपल्याला गाजताना आपल्याला दिसणार आहे आणि विरोधक जो आहे तो हा मुद्दा लावून धरतील. हे सगळं चालू असताना विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये, स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये देखील महत्वाचे निर्णय जे आहेत ते घ्यावेत असं यांचं म्हणणं आहे. एकंदरीत आता जे अर्थसंकल्प उद्या जाहीर होतोय या अर्थसंकल्पाकडे तुम्ही कसं पाहताय? कारण का निर्मला सीतारामन पुन्हा एकदा अर्थसंकल्प जाहीर करतात आहे आणि मोदींचं हे तिसऱ्यांदा सरकार आल्यानंतर अर्थसंकल्प जाहीर होते. पूर्वीचेच पाढे पुन्हा वाचून दाखवले जातील का त्याच्यामध्ये काही नवीन बदल होतील?
नाही, एकूण जर या सरकारचा आपण इतिहास बघितला तर जुन्याच घोषणा नव्याने ते लागू करतात. आणि आता जर बघितलं तर ग्रामीण भागात जेव्हा आम्ही फिरतो त्यावेळेस जाणून येतं की सोयाबीन कापसाचा जर मुद्दा असेल तर सोयाबीन कापसाला भाव नाहीये, परंतु बाकी जे खतं वगैरे आहेत, बी बियाणे आहेत, त्याचे मात्र रेट प्रचंड आहेत. तर शेतकऱ्यांना कुठेतरी याच्यामुळे त्याचा दिलासा देण्याऐवजी शेतकऱ्यांना हे नुकसानच सहन करावं लागतं. शहरी भागात जर बघितलं तर प्रचंड महागाई आहे, त्याच्यामुळे कामगार वर्ग असेल या लोकांना कुठल्याही प्रकारचा दिलासा हे सरकार देत नाहीये. ज्या पाठीमागच्या योजना होत्या फक्त त्या नावालाच आहेत, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं याच्यामधून शेतकरी असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल यांना कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाहीये.
शेतकरी असेल, कामगार असेल, अशा विषयांना घेऊन महत्वाची भूमिका जी आहे ती बजावली गेली पाहिजे. एकंदरीतच ह्या विषयामध्ये रोजगाराचा एक प्रामुख्याचा जो विषय आहे तो या अर्थसंकल्पामध्ये मार्गी लागावा अशी अनेकांची इच्छा आहे. काय वाटते तुला?
आता तुम्ही बघायला गेलात तर एक मोदी सरकारचं असं धोरण दिसतंय की कुठल्याही लोकांना परमनंट करून घ्यायचं नाही. इथे सर्व लोकांना फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसवरती भरून घ्यायचंय आणि त्यांना त्यांचा एक ठराविक कालावधी झाला की त्यांना परत काढून टाकायचे, दुसरे लोक भरायचे. मग इथं लोकांना रोजगारच्या संधी फक्त हे कागदावरतीच दिसत आहेत, पेपर वर्क वरतीच दिसतंय. प्रत्यक्षात बघायला गेलं तर रोजगार कोणाकडे नाहीच आहे. आता गव्हर्नमेंटनं, बीजेपी सरकारने जे आता धोरण राबवले होते की 1 लाख रोजगार आम्ही ह्या महिन्यामध्ये काढणार, पण ते दिसतच नाही आहेत. आता तलाठीच्या भरती झालेल्या, त्यामध्ये पण सगळं घोटाळाच बाहेर येतोय. त्यामध्ये कुणाच असं अभ्यास करून पास झालेला कुठलाच विद्यार्थी दिसत नाही. तिथेही घोटाळे दिसतोय. डॉक्टरच्या परीक्षेमध्ये सगळे घोटाळे दिसत आहेत. डायरेक्टली विदाऊट परीक्षा घेण्यापुरतं फक्त नावपुरतीच राहिलेली आहे आता. आणि ह्यांच्या जे आहेत मंत्री, संत्री, आमदार, खासदार ह्यांच्या रेफरन्सनेच आता सगळीकडे जॉईनिंग सुरू झालेले आहेत. तर ह्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
या अर्थसंकल्पामध्ये रोजगाराचा विषय जो आहे तो महत्वाचा मानला जातोय. त्याचप्रमाणे कष्टकरी शेतकऱ्यांचा विषय महत्वाचा मानला जातोय. शेतीच्या संदर्भामध्ये मोठं काम जे आहे तू करत असतोस, काय वाटतंय शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये उद्याच्या अर्थसंकल्पामध्ये कोणत्या गोष्टी या प्रामुख्यानं आल्या पाहिजेत?
आता म्हणजे नेहमीच येतो पावसाळा असं म्हणतात, तसं नेहमीच येतो अर्थसंकल्प. पण मुद्दा असा आहे की शेतीच्या दृष्टीने बघितलं तर आता काय केलेलं आहे की हमीभावाचा कायदा, जी MSP असं म्हणतो, तर हमीभावाचा कायदा जर तुमच्या खरंच मनात आहे सरकारच्या की आम्हाला काहीतरी करायचंय, तर MSP हमीभावाचा कायदा आणि त्याला त्या कायद्याचं संरक्षण की एवढ्या पैशाच्या खाली आम्ही घेणार नाही आणि घेतलं कुणी व्यापाऱ्यांनी आणि काय केलं तर आम्ही कारवाई करू, असा जी कायदा शेतकरी 650-700 शेतकरी मेले त्याच्यासाठी शहीद झाले, तर एवढं होऊनही तुम्ही साधं कायदे करत नाही, बोलत नाही. तर मला असं वाटतं की वाक्य शेतकरी यांची तशी मागणी, शेतकरी संघटनांची मागणी की MSP चा कायदा व्हायला पाहिजे आणि तुम्ही त्याला आधार दिला पाहिजे. तसं होत नाही, फक्त त्याला मुलामा दिला जातोय की आम्ही शेतकऱ्यांसाठी एवढं केलं. हे बाकी सगळ्या म्हणजे शेतकऱ्यांना भिकारी ठेवण्याची योजना आहेत. 1500 रुपये दिलो, 500 रुपये देतो, 500 रुपये त्याच्या तंबाखूला पुरतात का? चुना लावायला पुरत नाहीत ते. आणि तुम्ही 500 रुपयाने काय होणार आहे? 500 रुपये नका देऊ शेतकरी, आम्ही 1000 रुपये महिन्याला देतो तुम्हाला, पण तुम्ही MSP चा कायदा करा. तुम्हाला खरंच जर शेतकऱ्यांसाठी काय करायचंय तर कायदा करा आणि त्याच्या ज्या आरोग्याच्या सोयी, त्याच्या बाकी हमी भावाच्या असतील तर त्याच्याबद्दल ठोस काय करणार आहेत का तुम्ही? आता सांगितलेलं आहे दुसऱ्या बाजूला की आम्ही एवढ्या एवढ्या विमा केल्यात आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना, आता काहीतरी रोज आम्हाला फोन येतात कार्यकर्ता म्हणून, आमचं पेशंट इथं ऍडमिट आहे. तर असे हॉस्पिटल दाखवा आम्हाला तालुक्यात की इथं ते तालुक्यात, शहरात चार दोन ठिकाणी असतील पण तालुक्यात हॉस्पिटलच नाहीत ते. त्याच्यात त्यांनी सांगितलं 50 रोगांची यादी, पण रोज ही केलं तर त्याची यादी नाही. म्हणून मला असं वाटतं ठोस काय हातात मिळणार असेल तर ते उपयोगाचे, नाही तर फक्त ही घोषणा राहतील.
ठोस काय हातात येणार असेल तर त्याचा उपयोग आहे, नाहीतर ह्या पूर्वीप्रमाणेच घोषणा राहतील असं म्हणणं आहे. खरं तर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं हे तिसऱ्यांदा आलेलं सरकार आणि त्या सरकारचं हे पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते अधिवेशन जे आहे त्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प उद्या मांडण्यात येणार आहे. आणि सगळ्यात मोठा पुन्हा एकदा विषय येतो तो महागाईच्या संदर्भामध्ये. एकंदरीत सर्वसामान्य नागरिक म्हणून या सगळ्या विषयाकडे महागाई म्हणून तुम्ही काय बघता आणि महागाईच्या दृष्टिकोनातून काय गोष्टी घडल्या पाहिजे?
महागाईच्या दृष्टिकोनातून ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत की येत्या अर्थसंकल्पामध्ये जास्तीत जास्त सुखसुविधा लोकांना पोहोचल्या पाहिजेत, दिल्या पाहिजेत. जसं नाही का आता तुम्ही बजेट टाकता, हे गाड्यांची महागाई झाली, एक बाईक जर घेतली तर आता 2 लाख 1.75 लाखाच्या पुढचे, तर तसं सामान्य माणसाला परवडत नाही. ज्यांच्याकडे पैसे त्यांना परवडतं. तर एक हातगाडीवर धंदा करणारा किंवा रोडवर भाजी विकणारा असो किंवा एक मजुरी करणारा माणूस आहे, त्याला हे गोष्ट परवडत नाहीये. मग तो एखादी सेकंड हँड गाडी घेतो 20-25 हजार रुपयाची, त्यालाच खर्च करत बसायचं. मला म्हणायचं की नाही का तुम्ही अर्थसंकल्प आता जाहीर करणार आहे, तर ह्याच्यामध्ये जितकी म्हणजे गरिबासाठी जेवढी तुमच्याकडून सुखसुविधा चांगली मिळेल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. की मला तर वाटतं की अपेक्षा ठेवणंच हे गरजेचं आहे.
गरिबांसाठी मोठ्या सुखसुविधा समोर या अर्थसंकल्पामधून येतील अशी त्यांची अपेक्षा आहे. शेवटचा प्रश्न, या अर्थसंकल्पामध्ये एक तरुण म्हणून, एक विद्यार्थी म्हणून काय येणं विद्यार्थ्यांसाठी अपेक्षित आहे?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा आहे की जे आता मोदी साहेब आहेत, जे तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, त्यांना जर का भारत हा विश्वगुरु बनवायचा असेल तर सगळ्यात महत्वाचं मुलांना शिक्षण दिलं पाहिजे. ही जी पिढी आहे ही एज्युकेटेड बनवली पाहिजे. पण आता आपण पाहतोय की पाठीमागे जे त्यांनी 2019चं जे सरकार आलं होतं त्यावेळेस त्यांनी शिक्षणावरती 18% जीएसटी लावला होता. म्हणजे जे विकसित देश आहेत त्या देशामध्ये जीएसटी हा 0% आहे शिक्षणावरती. पण हा भारत देश हा जगातील दुसरा देश आहे ज्याच्यावरती सगळ्यात जास्त शिक्षणावरती जीएसटी लावला जातो, शिक्षणावरती कर लावला जातो. अशा प्रकारचा जर का शिक्षणावरती तुम्ही कर लावणार आहात तर ही पिढी कशी बनवणार आहात तुम्ही? हा विश्वगुरु भारत नुसतं कागदावर बनवायचा आहे का रिअल मध्ये बनवायचा आहे, हा प्रश्न माझ्यासारख्या तरुणाला पडतो. त्याचबरोबर सरकारने जे ई व्हेकल धोरण राबवलं होतं जे पाठीमागं ई व्हेकल धोरण मला वाटतं की पूर्णपणे फ्लॉप आणि फेक आणि सर्वसामान्य लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायचं काम करत आहे. कारण की जे ई व्हेकल धोरण जर तुम्हाला राबवायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी अगोदर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करावं लागेल, रिन्युएबल एनर्जी तयार करावं लागेल, जेणेकरून तुमचं ते जो धोरण आहे ते चांगलं होईल. हे काय करतात की 60%पेक्षा जास्त प्रमाणामध्ये कोळसा जाऊन एनर्जी तयार करतात आणि त्याच एनर्जीवर, त्याच ऊर्जेवर ही गाडी चार्जिंग करतात. म्हणजे तुम्ही तिकडे कोळसा जाऊन पोल्युशन करणार आणि इकडे सांगणार की आम्ही पोल्युशन फ्री भारत तयार करणार आहोत. हे कोणत्या प्रकारचं आहे? सर्वसामान्य लोकांच्या मनातील, कष्टकऱ्यांच्या लोकांच्या मनातील तुम्ही सरळ सरळ धूळ फेकत आहे आणि लोकांच्या मनावर फक्त एक लिफाफा, एक मुलायम तयार करायचं आणि आम्ही सरकार चांगलं चालवतोय असं दाखवायचं. त्यांना माझं एकच म्हणणं आहे, आता आपण बघतो कृषी 2014 15-16च्या वेळी ज्यावेळेस यवतमाळसारख्या जिल्ह्यामध्ये एक फवारणी करताना शेतकऱ्यांच्या श्वसनामध्ये औषध गेल्यामुळे 5-6 शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. मग तो मृत्यू झाला असेल तर सरकारने यासाठी लक्ष दिलं पाहिजे होतं. काय लक्ष दिलं? म्हणजे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने असंतुष्ट आहे असं सर्व सर्व दिसतंय. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या बाजूने संतुष्ट राहावं, सर्वसामान्य लोकांना, गरिबांना, वंचितांना, शोषितांना परवडेल असा अर्थसंकल्प तयार करावा, असं माझं सर्वसामान्य माणूस म्हणून मत आहे.
खरं तर शिक्षणावर असलेली जी जीएसटी आहे त्या जीएसटीच्या संदर्भातला एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो आता ह्यांनी मांडला. त्याबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न असतील किंवा छोटे व्यावसायिक असतील त्यांचे प्रश्न असतील, अशा सगळ्या विषयांना घेऊन येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये त्याची मांडणी व्हावी आणि अर्थसंकल्प म्हणजे पहिले पाडे 55 असू नये अशी एकंदरीत जी भावना आहे, ही भावना या सगळ्या नागरिकांनी, सर्वसामान्य विद्यार्थ्यांपासून ते उद्योजकांपर्यंत आणि सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या समोर मांडलेली आहे. मॅक्स Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, पुणे.